नंबरची कुस्ती एक सतीश मालू शेडजी उमेद ग्रुप यांच्या वतीनं एक लाख एकवीस हजार रुपये इनामाची ही कुस्ती. पैलवान माऊली जमदाडे गंगा तालीम कोल्हापूर विरोध पैलवान जगराज सिंग पंजाब अशी कुस्ती एक लाख एकवीस हजार रुपये इनामावर लागणार आहे. आज पैलवान माऊली जमदाडेंना एक आव्हान पंजाब मधून येऊन करतोय. पंजाब विरोध महाराष्ट्र. सतीश मालू शेटजी उमेद ग्रुप यांच्या वतीनं एक लाख एकवीस हजार रुपये इनामाची ही कुस्ती. आणि बिर्ला ग्रुप तासगावचे अध्यक्ष मान्य प्रमोद दादा थोरात आणि मान्य निलेश लाखे साहेब खास करून या मैदानावर निरीक्षक म्हणून काम करताय. मान्य सुभाष अण्णा चिंचकर, दत्ता खैरावकर यांच्याकडून विजय होणाऱ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पाचशे रुपये का बंडा पाटील? हा हा कोणाकडून? दत्ता खैरावकर. दत्ता खैरावकर यांच्याकडून या कुस्तीमध्ये विजय होणाऱ्यासाठी पाचशे रुपये आलेले. धन्यवाद माननीय सुभाष अण्णा चिंचकर, बामणोळचे तंटामुक्तचे माजी अध्यक्ष, पॅनल प्रमुख आणि मुलगा जन्माला घालावा तर असा घालावा पैलवान दिग्विजय उर्फ नाथ चिंचकर.
सुभाषांना तुमच्यासाठी शब्द आज अपूर्ण पडतायत. मैदान बामणोलीमध्ये तुम्ही यशस्वी करताय. फिरत राहायचंय. ओ जरा व्हा, फिरत व्हा सर्वांनी. मैदान मोकळं करा, मैदान मोकळं करा, मैदान मोकळं करा. सर्वांना एकदा मी आव्हान करतोय, बजरंग बलीच्या नावानं सर्वांनी एकदा जय गाजवायचा आहे.
ए ए भावा, ए अरे सरके, ए अरे सरके.
बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. माता देवीच्या नावानं, माता देवीच्या नावानं. धन्यवाद. अशी दुमदुमली कुस्ती पंढरी, बामणोलीची कुस्ती पंढरी. शुद्ध बिपोटी फळे गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबेच लागत असतात, काय लिंबोळ्या लागत नसतात. म्हणून या चिंचकर घराण्यामध्ये एक हापूस आंबा जन्माला आहे, त्याचं नाव दिग्विजय उर्फ नाना चिंचकर. आणि त्या आंब्याची चव सर्वांनी चाकायचे इथनं भविष्यामध्ये, हे मला या ठिकाणी खास करून सांगायचं आहे. पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत असे पैलवान दिग्विजय उर्फ नाना चिंचकर. अतिशय तगडं मैदान यशस्वी केलं. जरा ना पैलवानसाठी जरा जोरात टाळी पाहिजे. अहो एवढं उशीर मैदान बघितलं आणि तुम्हाला टाळ्या वाजवायची सुद्धा दानत का नाही हो? परत मी सांगतोय ना, पैलवानसाठी जोरात टाळी पाहिजे. या ठिकाणी हे कुस्तीचं मैदान लाईव्ह दाखवण्याचं काम नाना पैलवांनी केलेलं आहे, सुभाष अण्णांनी केलेलं आहे, यात्रा कमिटीने केलेलं आहे.
आणि मानेवर कोपर घुटना ठेवलेला आहे पैलवान माऊली जम पैलवांना. कोल्हापूरला विश्वासदादा हरुगले यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा असे शेकडो पैलवान विश्वासदादांनी तयार केले. ओ आणि कब्जा घेतला पंजाब करानं. ह्या पंजाबच्या पोरानं महाराष्ट्रातल्या अनेक पोरांच्या काळजाचा ठोका वाढवला. लढताना महाराष्ट्र केसरी कुठं बघतोय आणि लढतोय असा हा पंजाबचा जगराज सिंग पैलवान आहे. महाराष्ट्र ही संतांची, वीरांची, हलगीवादक महाराष्ट्र संतांची, वीरांची, धर्मवीरांची, कर्मवीरांची, तसेच या महाराष्ट्राच्या मातीशी इमान राखणाऱ्या कुस्तीगिरांची भूमी आहे. हे तितकं सत्य आहे. आणि गती पाहिजे गती. जरा छत्रपतीच्या नावाने एकदा जयघोष करायचा आहे सर्वांनी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आकाश राजपूत साहेब फिटनेस जिमचे मालक यांच्याकडून सुदेश ठाकूर पैलवानला पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि पैलवान अमोल बाळासाहेब माने पैलवानला पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. एक नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर मान्य सतीश मालू शेडजी उमेद ग्रुप यांच्या वतीनं यांच्या वतीनं एक लाख एकवीस हजार रुपये इनामाची कुस्ती या ठिकाणी लावलेल्या आहे. हो, कब्जा घेतलेला आहे माऊली जमदाडेनं. काय घडेल कधी सांगता येत नाही अशी कुस्ती आहे. कुस्ती हा महाराष्ट्राच्या लाल मातीतला रोजलेला एक रांगडा खेळ आणि दुहेरी पट काढून कब्जा घेतलेला आहे माऊली जमदाडे पैलवांना. एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेमध्ये.
सातारा जिल्ह्यातले कराड तालुक्यातले गोळेश्वर गावचे खाशाबा जाधव पैलवान. खाशाबा जाधव पैलवाननी वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये म्हणजेच कुस्ती या खेळानं आपल्या भारत देशाला पहिलं पदक मिळवलं होता. असा कुस्तीचा इतिहास आहे. कुस्ती सुटणार नाही. एक लाख एकवीस हजार रुपयेचं इनाम या ठिकाणी और बच गया. थ्रो मारलेला होता, परंतु तो बॅक थ्रो मध्ये ह्या दोन्ही भुजा आहेत, ह्या दोन्ही भुजा जमिनीला मातीत टेकल्या पाहिजेत आणि मग बॅक थ्रोचा निकाल दिला जातो. त्या ठिकाणी महान मल्ल पैलवान सुहास माने नागठाणेकर शून्य पंच म्हणून निकाल त्या ठिकाणी रोखला गेला. एकच मिनिट आणि वातावरण टाईट. अशी कुस्ती, असं मैदान, असे प्रेक्षक, सर्वांच्या डोळ्यात पारणं फेडणार प्रेक्षक. कारण माननीय सुभाष अण्णा चिंचकर पॅनल प्रमुख म्हणून काम करत असताना, ही पिढी हाताखाली तयार करत असताना आज ही मल्लविद्या, ही कुस्ती, ही परंपरा जपायचं काम आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे कदर तालीम कोल्हापूर प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी माऊली जमदाडे आणि मान्य दत्ता खैरावकर यांच्याकडून पाचशे रुपये, दत्ता खैरावकर यांच्याकडून पाचशे रुपये माऊली जमदाडे पैलवानला आलेले आहे. हो. आणि युट्यूब चॅनल कुस्ती आज घराघरात पोहोचवायचं काम युट्यूब चॅनलच्या माध्यमातून.